नमस्कार मंडळी, कसे आहात? मी राजेश गोसावी. कोकण दर्पणच्या या आपल्या नव्या यूट्यूब चॅनलवर, नव्या मिनी व्लॉगवर आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, कोकणामध्ये आता गणपती उत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. सर्व कारखान्यात गणपतीवर शेवटचा हात मारण्याची आता या ठिकाणी लगबग सुरू आहे. मी लांजे तालुक्यातील आगवे गावातील सोनू पाष्टे यांच्या कारखान्यात गेलो. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अशा ढाच्यातल्या साच्यातल्या मूर्ती बघून मी भारावून गेलो. जवळजवळ सर्वच मूर्ती रंगवून पूर्ण झाल्या होत्या आणि काही मूर्ती अंतिम टप्प्यात आहेत. सर्वच कलाकारांची या ठिकाणी धावपळ दिसते, लगबग दिसते. त्यातच मध्येच एक विश्रांती म्हणून मिसळपाव देखील त्या ठिकाणी खायला मिळाली. मी देखील या मिसळपाववर ताव मारला. सर्वांनी मनसोक्त ही विश्रांती मस्तपैकी साजरी केली, कारण ही विश्रांती गरजेची असते. गणपती उत्सवाच्या शेवटच्या टप्प्यात या कलाकारांना रात्रंदिवस काम करायला लागतं, कारण आपल्याला गणपती वेळेत लोकांना द्यायचे असतात. त्यांच्या मनाप्रमाणे या मूर्त्या त्यांना हव्या असतात, त्यांचं रंगकाम हवं असतं आणि त्याप्रमाणे प्रत्येक कलाकार, प्रत्येक कारखानदार आपल्या भक्तांची, गणेश भक्तांची ही मनोकामना पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. तिथून मी लांजे गावात आलो आणि लांजामध्ये कैलास उपशेटे, उपशेटेवाडी याच्या एका छोट्याशा दुकानात आलो. हे दुकान आहे गणपतीला विविध प्रकारचे दागिने जे लागतात, हिरे असतील, लेस असतील, म्हणजे गणपती मूर्ती सजावटीसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी पाहण्यासाठी मी या ठिकाणी आलो. आणि कैलासने छानपैकी या दुकानात वेगवेगळ्या प्रकारच्या अशा गोष्टी गणपती सजावटीसाठी ठेवलेल्या आहेत. कैलास गेली 10 ते 12 वर्ष हा व्यवसाय करतो आहे. आता त्याने स्वतःचं छोटेखानी दुकान उपशेटेवाडीमध्ये लांजामध्ये टाकलं आहे. त्याच्या घराच्याच बाजूला हे दुकान आहे. मी सर्व वस्तू पाहिल्या, वेगवेगळ्या व्हरायटी त्याच्या दुकानात आहेत. आपल्याला देखील या दुकानात यायचं असेल जरूर या. आपल्या मनाप्रमाणे आपल्या बाप्पाची मूर्ती सजवायची असेल तर कैलासच्या दुकानात जाऊन जरूर त्या गोष्टी घ्या, जेणेकरून कैलासचा देखील बिझनेस होईल. कोकणातल्या तरुणाने अशा प्रकारचे बिझनेस काय करायला पुढे यायला पाहिजे आणि जेणेकरून आपल्या हाताला काम मिळेल. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया. सर्वांना येणाऱ्या गणेश उत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्लॉग कसा वाटला जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much.